पद्मशाली युवक संघटनेच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि शालेय साहित्याचं वाटप या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
पद्मशाली युवक संघटनेच्या वतीनं सातत्यानं विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येतात. याचाच एक भाग म्हणून नुकतंच सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालय इथं गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्याचं आणि गरजू विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्य वाटपाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विविध शैक्षणिक क्षेत्रात उज्ज्वल यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा विशेष सन्मान करण्यात आला, तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल पार्श्वभूमीतील होतकरू विद्यार्थ्यांना वह्या, पेन, पुस्तकं आदी शालेय साहित्य मोफत वाटप करून त्यांना त्यांच्या शैक्षणिक वाटचालीत आधार देण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी यांची उपस्थिती होती, तर प्रमुख पाहुणे म्हणून पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम, अखिल भारतीय युवजन संघमचे अध्यक्ष श्रीनिवास संघा, जय हिंद फूड बँकेचे संस्थापक सतीश तमशेट्टी आदींची उपस्थिती होती. या सर्व मान्यवरांनी या विद्यार्थ्यांचं कौतुक करून त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी प्रशालेच्या मुख्याध्यापिका श्रीमती गीता सादुल, माजी अध्यक्ष राकेश पुंजाल, साईराम बिर्रू आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमासाठी सोहम कॉम्प्युटर्स तसंच शुभम बल्ला यांचं विशेष सहकार्य लाभलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पद्मशाली युवक संघटनेचे प्रेसिडेंट नागेश बोमड्याल, अध्यक्ष शेखर कटकम, सचिव विजय निली, उपाध्यक्ष गोविंद राजूल, अंबादास कुडक्याल, श्याम अडम, अविनाश शंकू, लोकेश नंदाल, महेश एमूल, श्रीनिवास दासरी, पवन गुंडेटी, प्रवीण जिल्हा, शुभम एकलदेवी आदींनी विशेष परिश्रम घेतलं. दरम्यान समाजहिताच्या दृष्टीनं उपयुक्त ठरलेल्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत असून यानिमित्त पालक आणि विद्यार्थ्यांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे.